छत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. हिंदू सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आज भिवंडी ऑलिम्पिक 2025 याचे सर्वेसर्वा असणारा माझा सहकारी, माझा पाहुणा, माझा जावई अर्थात आमचा महेश शेठ, त्याचप्रमाणे माझ्या समेत आलेला माझा भाऊ प्रमोद गोगावले, आमचे योगेशजी पाटील, प्रशांत लाड, रवी सावंत, प्रसाद पाटील, विजय जाधव, श्याम अग्रवाल आणि सर्वच मान्यवर, महेश जाधव आणि व्यासपीठावरती उभे असलेले आमचे सर्व महेशच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले सर्व मान्यवर आणि ज्यांनी ज्यांनी या ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतलेला आहे ते सर्व संघ, संघाचे संघ आहे. आणि 10 तारखेपासून आतापर्यंत म्हणजे 12 दिवस होत आलेले आहेत आणि आजचा हा सांगता समारोप आहे आणि आम्ही नेमके सांगता समारोपात पोहोचलो. मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो महेश, की एवढा मोठा कार्यक्रम करणं सोपं नाही आहे, कारण सर्व थरातील खेळांना तुम्ही प्राधान्य दिलेलं आहे की स्विमिंग पासून क्रिकेट पर्यंत, फुटबॉल पासून सर्वांना, आणि त्यासाठी कोणाची नाराजगी तुमच्यावरती होणार नाही. आणि किती तिसरी वर आहे ना, हॅट्रिक मारलेले, चौथ्या वेळच्या शुभेच्छा देतो. आता देऊन ठेवतो, कारण मी चौथ्या वेळचा आमदार आहे आणि चौथ्या वेळेला आमदार झाल्यामुळे मंत्री झालोय. तो चौथ्या वेळेला आमदार त्याला केला तर पुढच्या वेळेला देवेंद्रांना सांगतो की त्याला पण मंत्री करा म्हणून. म्हणजे असं चर्चा विषय आहे. म्हणजे अत्यंत चांगलं देखणं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवरती असे जे दैदिप्यमान सामने, मला वाटतं ही पहिली वेळ असेल की या मोठ्या सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असो, कारण कोणी नाही कोणीतरी पुढाकार घ्यावाच लागतो, त्याच्याशिवाय तरुणांना संधी मिळत नाही आहे. आणि अशातूनच एखादा रणजी ट्रॉफीचा खेळाडू तयार होतो, एखादा भारतामधल्या संघातला खेळाडू तयार होतो. असे अनेक जे काही खेळ आहेत त्यामध्ये त्यातला एखादा खेळाडू तयार व्हावा ही आमची इच्छा आहे. आणि महेश, तुम्हाला तुमच्या सर्व सहकार्यांना, कारण जे सहकार्य करतात ते खरे साथीदार असतात, कारण आम्ही कोणाच एकटा काय करू शकत नाही. आम्हाला जर तुमच्या लोकांची साथ नसेल तर मग आम्ही पुढे जाऊ शकत नाही आहे. असं म्हटलं गेलंय, सेनापतीच्या पाठीमागे सैनिक नसेल तर त्या सेनापतीला काय अर्थ आहे? तसे आम्ही आमदार लोकांना जर आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी मतदार बांधव या सगळ्यांचं जर सहकार्य नसेल तर मग महेश सारखा एवढ्या म्हणजे आता याला काय बोलू, या भिवंडीला काय म्हणता येईल की आम्ही आश्चर्यचकित होऊन राहिलो. ही ट्रॉफी, ही गर्दी, हे सर्व आणि त्यातून त्या बहुभाषेत असणाऱ्या या भिवंडीमध्ये आमच्या महेश सारखा एक मराठी माणूस म्हणजे काय निवडून देत आहे तीन तीन वेळेला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माझा रायगडवासियांच्या तर्फे सलाम.
अरे तू का समोसा खाल्ला ना रे दाड्या?
तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद.